हे खरं आहे की मी आठ वेळेस विधानसभेमध्ये गेलो आणि पन्नास हजाराच्या वर काय मताधिक्य माझं राहिलेलं आहे यावेळेचा निकाल अनपेक्षित आमच्याकरता होता कार्यकर्त्यांकरता होता जनतेला सुद्धा अनपेक्षित वाटतो तो आणि महाराष्ट्राला तर तो, तो साहजिकपणे वाटतो आहे ही वस्तुस्थिती आहे त्यामुळं मान्य राज ठाकरे यांनी उल्लेख केला असेल तर हे संशयाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेकांच्या बाबतीत आहे माझ्या बाबतीत नाही अनेकांच्या बाबतीत आहे की दिसतं मतदान होतानी वेगळं घडलं मात्र वेगळं या बाबतीत आम्ही खरं म्हणजे अपील केलं होतं चौदा बुथच्या जे हे आहेत व्हीव्हीपॅट मोजण्याकरता घ्यावं ही हो त्यामध्ये विनंती आमची होती तर तू व्हीव्हीपॅट मोजण्याकरता ते तयार नाहीत आता ते फक्त मॉक ड्रिल घ्यायचं म्हणतात आणि फक्त मशीन आम्ही आणून ठेवणार आणि मशीनचे बटन दाबून पहा आणि आकडा येतो का नाही पहा असं ते म्हणतायत अनेक गोष्टी जे बंधनं आता घातलेत माहिती द्यायला तयार नाही कोणत्या पद्धतीची हे सगळं संशयास्पद तर शंभर टक्के आहे ही वस्तुस्थिती आहे जो अठ्ठेचाळीस लाख मतदार वाढला सहा महिन्यामध्ये हे सुद्धा एक संशयास्पद आहे काँग्रेस पक्षाने त्याच्यावर सुद्धा आक्षेप घेतलाय की पाच वर्षात वाढत नाही तेवढं तेच ते तीन चार महिन्यात कसं वाढू शकतो एवढा मोठा मतदारसंख्या या अनेक गोष्टी संशयास्पद या निवडणुकीमध्ये आहे ही वस्तुस्थिती आहे ती कोणालाही नाकारता येत नाही माझ्या तेच भाष्य मान्य राज ठाकरे यांनी केलेलं आहे मात्र यापूर्वी जर पाहिलं तर राज ठाकरे हे भाजप बरोबर देखील त्यांना पाठिंबा देताना लोकसभेत दिसले होते आज पुन्हा एकदा त्यांनी वेगळी भूमिका घेतली बदलत्या काय त्यांच्या बदलत्या भूमिकेबद्दल मला काही बोलणं योग्य नाही परंतु त्यांना जे योग्य वाटलं आता ते बोललेले आहे ती भावना त्यांचीच आहे असं नाही राज्याची आहे आणि देशाची सुद्धा आहे आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका उभे करायचे आणि काय मतदार मतदान करायचं असं लोकांना वाटून जात आहे हे खरं आहे आणि तस हे सुद्धा ती काळजी सुद्धा त्यांनी व्यक्त केलेली आहे परंतु आम्हाला शेवटी या सगळ्या विरुद्ध लढाई करावी लागणार आहे ही लोकशाही जपण्याचं काम आहे जिम्मेदारी आहे लोकशाही मोडली जाते आहे हे स्पष्टपणे दिसतंय ते निवडणूक आयोगाच्या माध्यमातून असेल स्वायत्त संस्थांच्या माध्यमातून असेल ही लोकशाही मोडण्याचा कार्यक्रम चाललेलाच आहे यावरती शंका बाळगण्याचं काही कारण नाही लोकशाही टिकवण्याची जबाबदारी आम्हा सर्व नागरिकांची आहे आंदोलनात राज तुम्ही बरोबर नाही नाही कोण विरुद्ध बोलण्यामध्ये तर आम्ही एकत्र आहोतच आता तसं आंदोलन उभं राहिलं जन आंदोलन उभं राहावं अशी परिस्थिती आहे यामध्ये